आमच्या शेतात मी गुरुकुलातील विद्यार्थ्यांना शेतीची प्रत्यक्ष लागवड आणि अनुभव घेण्यासाठी घेऊन गेलो होतो त्यामध्ये विद्यार्थ्यांना मातीचे प्रकार विविध प्रकार सांगितले आणि शेतातील रासायनिक खतांचा वापर न करता सेंद्रिय खतांचा वापर करून शेणखत वापरू शेती कशी करायची जेणेकरून विद्या कुठल्याही मानवाला रोगराई होणार नाही आणि पौष्टिक असं अन्न कसं मिळेल याविषयी माहिती दिली आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांना नांगराला ना प्रत्यक्ष अनुभव दिला की नांगराला ना किती जड असतो आणि शेतकऱ्याला नांगर चालवताना किती मेहनत करावी लागते हे याचाही प्रत्यक्ष अनुभव दिला आणि नमस्कार मी लोकमान्य गुरुकुल शाळेची मुख्याध्यापिका लोकमान्य गुरुकुल ही शाळा बारा तासांची शाळा आहे यामध्ये वेगवेगळे उपक्रम घेतले जातात दर महिन्याला एक क्षेत्रभेट असते आणि या क्षेत्र भेटीमध्ये या वेळेला आम्ही विद्यार्थ्यांना पहिली आमची क्षेत्रभेट झाली दावडी डोंगरावरती विद्यार्थ्यांना डोंगर तिथला परिसर वगैरे दाखवला आणि आत्ता दुसरी क्षेत्रभेट जी आमची झाली ती दावडी गावातील भात शेतीसाठी म्हणजे आम्ही विद्यार्थ्यांना भात शेती करायला नेलं होतं तिथे गेल्यानंतर विद्यार्थ्यांनी त्या चिखलामध्ये जाऊन रोपं काढून पुन्हा रोपाची ला रोपांची लागवड केली मुळात हे करण्याचा उद्देश हा होता की शेतकरी उन्हातानातून राबराब राबतात खूप मेहनत घेतात प्रयत्न करतात आणि शेती करतात किंवा शेत पिकवतात ज्यावेळेला आपण जेवत असतो पानामध्ये अन्न सहज टाकून देतो काय झालं जर असं वाया गेलं तर हा एक त्याबागचं म्हणजे अशी अशी विचारसरणी किंवा अशी वाक्य आपल्या विद्यार्थ्यांकडून किंवा मुलांकडून येतात तर विद्यार्थ्यांना शेतकऱ्यांनी केलेली मेहनत ही कळावी अन्न वाया जाऊ देताना आपण एक क्षण सेकंद सुद्धा लागत नाही पण त्यामागे ते पिकवताना किती मेहनत घ्यावी लागते किती कष्ट घ्यावे लागतात याचा प्रत्यक्ष अनुभव यावा किंवा काही अनुभव जे ते पुस्तकी देता येत नाही नमस्कार नाव प्रभूदेसाई लोकमान्य गुरुकुल मध्ये उपक्रम प्रमुख म्हणून मी काम करतो या महिन्याची क्षेत्रपेठ भातशेती ही होती भातशेतीमध्ये मुलांना आम्ही घेऊन गेलो होतो ज्याच्यामध्ये भाताची प्रत्यक्ष लागवड कशी करायची हे मुलांना याच्यातून दाखवलं गुडघावर चिखलामध्ये आम्ही सर्व मुलं आणि शिक्षकही त्याच्यात उतरून काम केलं हे करत असताना त्या चिखलातनं पाय काढून पुढे जायचं जाताना किती त्रास होतो म्हणजे त्या चिखलातनं चालताना आपल्याला किती त्रास होतो जोर किती जोर लावावा लागतो हे सुद्धा मुलांना त्याच्यातून कळलं आणि किती गुडघावर पाण्यामध्ये भाताचं शेत होतं म्हणजे भातासाठी किती पाणी लागतं हे याच्यातून मुलांना कळलं आम्ही मुलांना हेच दाखवलं की जिथे पाऊस जास्त पडतो तिथेच भाताचं पीक घेतलं जातं जिथे पाऊस कमी पडतो तिथे भाताचं पीक होत नाही हेही याच्यातून मुलांना कळलं